हॅलो, हे नमस्कार. संध्याकाळच्या जेवणाला आपण बनवीत आहे डाळ फळं. बघा बहिणींनो, भावांनो, डाळ फळं बनवीत आहे. तर डाळ शिजवून घेतली आहे, मुगाची डाळ हे वाटीभर, त्याच्यात पाणी टाकीत आहेत, पातळ करीत आहेत. अर्धी वाटी मुगाची, अर्धी वाटी तुरीची. याला आपण आता तडका तडका मारून घेत आहेत. चार पळ्या तेल टाकाय टाकीत आहेत. नंतर जिरे मोहऱ्या टाकीत आहेत. आता इथं मिरची कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, कळलं की कडकड. आता इथं इथं वरण टाकून घ्यायचं. आता केलेलं सपक हळद टाकायची तेलात, वरण टाकून घ्यायचं. वरण टाकलं की आता इथं फळं करीत आहेत, पुरीवणी फळं करायची छोटे छोटे, एखाद्या टोपणानं काढून घ्यायचे. असे गो चपाती बनवायची, मग तसे गोल गोल काढायची टोपणानं. मी इथं काढीत आहे, बघा इथं कसे काढायले, कसे करायले बघा. तुम्ही बी आवडल्यावर करता. असे टाकायचे, नंतर उकळी आलं की टाकायचे.
मीठ टाकायचं नंतर चवीनंतर. वरणाला फोडणी दिली की नंतर मीठ टाकायचं वरून. बघा किती छान काढीत आहे गोल गोल. बघा, आवडले तर करतानाच नक्की तुम्ही. बघा किती छान निघाले तर. आता इथं शिज शिजायले तर शिज शिजून घेतले की बघा इथं शिजले बघा आता. तर इथं दाखवित आहेत आम्ही किती छान झाले तर बघा हे डाळ फळ, वरणातले डाळ फळ झाले बघा. सब
लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडले तर शेअरही करा, कमेंट करा.
बघा किती छान केले तर.
नक्की घरी करून पहा.